गर्दी असेल कदाचित असं काही नाही फॉरवर्ड बोलणं बोल चालतं असं काही लगेच एवढं विचार करू नका विरोधी पक्षने काही चर्चा झाली का बिलकुल नाही प्रकरणामध्ये काय पेन ड्राईव्ह त्यांचं म्हणणं आहे की काही म्हणजे मुख्यमंत्री नारायण आहेत किंवा पुन्हा एकदा बघा उद्धव साहेबांनी सकाळी देखील सांगितलेलं आहे की अनुभवाचे धडे घेतल्यानंतर पुढे आम्ही विचार करू आणि त्यांनी घेतल्यानंतर परिषदेमध्ये आम्ही इथे उद्या आम्ही हाऊसमध्ये विषय मांडणार आहोत महत्वाची गोष्ट हीच आहे की आमच्या स्थानिक आमदारांनी तो विषय घेतलेला आहे स्थानिक आमदारांना बोलायचं देखील आहे आणि आता अधिवेशन सुरू असताना आम्हाला विषय ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस मांडायला मिळायला पाहिजे ही आमची मागणी आहे बीडचा विषय असेल किंवा परभणीचा विषय असेल कोणसे एक रोज आय ओनली वन वे की आज जो टेबल हुआ था वो बिल फेल और टू सिक्स्टी थ्री वोट्स मिले याने सिंपल मेजॉरिटी बी ये केंद्र सरकार क्रॉस नाही करताय तो केंद्र सरकार किंवा बहुमत में है या नहीं इसका जवाब मिलना जरुरी आहे धन्यवाद मला वाटतं आता उद्धव साहेबांनी देखील आपल्याला उत्तर दिलेलं आहे सोयाबीनचं असेल किंवा कापसाच असेल सोयाबीनचं तर आम्ही जाहीरच केलं होतं की सात हजार मिळालं पाहिजे आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात शेतकऱ्यांची आत्महत्या वाढत चाललेल्या कुठे ना कुठे तरी न्याय मिळणं गरजेचं आहे या सरकारकडे जे बहुमत त्यांनी प्राप्त केलेलं आहे बहुमताच्या ताकतीवर असो किंवा केंद्र सरकारच्या ताकतीवर असो शेतकऱ्यांना मदत ही झालीच पाहिजे आज सकाळी आम्ही त्याच्यावर वॉकआउट केलं आणि उद्या देखील उद्या हा विषय चर्चेत येईल ही आमची अपेक्षा पण हा विषय आमची अपेक्षा ही आहे की उद्या हाऊसमध्ये हा विषय चर्चेत यावा कारण जे काय आम्ही बोलत आहोत ते मंत्री महोदयांनी मंत्रिमंडळांनी ऐकून घ्यावं आणि त्याच्यावर उत्तर द्यावं नक्कीच पण वॉकआउट त्या विषयाबद्दल केला होता नंतर आज जाऊन देखील आम्ही ह्या विषयावर बोललेलो आहे राज्यपालाच्या अभिभाषणात देखील बोलणार होता

यही मैंने पहले भी पूछा था पिछले ढाई साल में बीजेपी का जो मूल कार्यकर्ता है संघ का जो कार्यकर्ता है उनको क्या न्याय मिला पहली बात यह है मैंने देखे बहुत सारे सीनियर लोगों को मिला नहीं है बहुत सारे जो ऐसे लोग हैं जो बचपन से भाजपा में रहे भाजपा की एक मेंटालिटी में या उनकी विचारधारा से प्रोत्साहित हो के प्रेरित होके काम करते रहे उनको कब न्याय मिलेगा ये तो बात रही लेकिन दूसरी बात यह है कि जो आपने पूछा जो काफ़ी सारे नाराज लोग हैं मुझे लगता है कि पोर्टफोलियो अभी देना जरूरी है और जैसे मैंने कहा कि अन्य पोर्टफोलियो तो चलते रहेंगे लेकिन होम डिपार्टमेंट किसके पास है ये हमें सबको जानकारी होना जरूरी है क्योंकि महाराष्ट्र में या किसी भी अन्य राज्य में क्राइम लॉ एंड ऑर्डर सबसे बड़ी जो व्यवस्था होती है वो सबसे अहम होती है लोकसभा में आज अधिवेशन पाला की साधारणपण जी चर्चा सुरू होती बिलान चर्चा सुरू होती निमित्त पकड़ू नामी मागणी अशी केली होती सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना की मुंबईत असेल महाराष्ट्रात असेल गृहनिर्माण संस्था ज्या आहेत त्यांना कलेक्टर लँड टू फ्री होल्ड करत असताना जो काही एक प्रीमियम लावला जातो तो एमनेस्टी म्हणून एक वर्षासाठी कमीत कमी एक पर्सेंटवर आणावा मुख्यमंत्री महोदयांनी आमची सर्वांचीच जी काही मागणी होती त्याला मान देऊन मान्य केलेलं आहे के की याच्यावर ते चर्चा लवकरच बोलवणार आहेत आणि कदाचित लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय घेणार मी मनापासून आभार मानतो कारण हे जर झालं लाखो लोकांना ह्याच्यातून फायदा होऊ शकतो आणि खरोखर त्यांच्या हक्काची जी जमीन आहे ती त्यांना मिळू शकते बघा तुम्हाला हे सांगतो आधी देखील असेल किंवा आता पण असेल ते जेव्हा विरोधात होते आम्ही सत्तेत होतो नंतर ते सत्तेत बसले आम्ही बसलो आता तर विरोधातच बसलो सॉफ्ट कॉर्नर हार्ड कॉर्नर असं काही नसतं आमची भूमिका स्पष्ट आहे कुठेही शत्रुताचं काही मनात न बाळगत जे काही चांगलं असेल त्याला सपोर्ट करतो जे काही चुकीचं असेल त्याला आम्ही सूचना करू जिथे विरोध करायचा असेल तिथे विरोध करावा लागेल महाराष्ट्राच्या हिताचा चीज़ी जिथे विरोध करायला लागेल महाराष्ट्राच्या हितासाठी जिथे विरोध करायला लागेल तिथे आम्ही करत राहू कुठे कुठेही हार्ड कॉर्नर सॉफ्ट कॉर्नर नाही भूमिका स्पष्ट आहे की आम्ही मेच्युअरली काम करू मेच्युरिटीने काम करू मला वाटतं खाते वाटप हे फार महत्वाचं बघा विरोधी पक्ष नेता हा एक विषय झालाच तो एक तांत्रिक विषय जो काही कसा सोडवायचा तो आम्ही प्रयत्न करत आहोत पण ह्याच्यापेक्षाही जास्ती मला महत्वाचं वाटतं की आज कदाचित पहिल्यांदा असं आम्ही पाहतोय की एवढं बहुमत मिळाल्यानंतर मग ते ई असेल का ते निवडणूक आयोगाने दिलं असेल मुख्यमंत्री निवडायला एवढे दिवस लागले ते झाल्यानंतर कॅबिनेट एक्सपॅन्शनला दिवस लागले आता खाती वाटप नाराज नाट्य सुरू होईल वाटप फंडाच्या नाराज नाट्य सुरू होईल आणि महत्त्वाची गोष्ट हेच राहते की खाती कुठची मिळावी कशी मिळावीत हे आत्तापर्यंत व्हायला पाहिजे होतं कॅबिनेट एक्सपॅन्शन होऊन देखील विस्तार होऊन देखील अठ्ठेचाळीस दिवस अठ्ठेचाळीस तास होऊन गेलेले आहेत अजूनही खात्यांचा अध्यापत्ता नाहीये काही काही लोक तर गायबच झालेत म्हणजे जे मंत्री झालेत ते पण गायब झालेत जे मंत्री न झालेत ते पण गायब झालेत ही अदृश्य शक्ती अशी नको जे काही असेल ते आता डोळ्या देखत व्हावं ही मनापासून इच्छा जाईल मला वाटतं एकच समीकरण महत्वाचं आहे या राज्यामध्ये आपण पाहिलं असेल ठीक आहे आमचं ईव्हीएमवर संशय आहे जी काही निवडणूक प्रक्रिया झाली त्याच्यावर संशय आहे पण आता अधिवेशनात असेल किंवा राज्यात आमदार म्हणून काम करता असेल ते सत्ताधारी वाकांवर आम्ही विरोधी पक्ष वाकांवर आहोत आणि विरोधी वाकांवर बसल्यानंतर आमची भूमिका ही स्पष्ट आहे आज भास्कर जाधव साहेबांनी देखील अनेक बिलांवर चर्चा करताना हेच मांडलं की आम्ही जे काही विरोध करत आहोत तो विरोधाला विरोध, विरोध म्हणून नाही तर त्याच्यात काही सूचना देतोय त्या जर काही ऐकून घेतल्या त्याच्यावर मंत्र्यांकडून उत्तर आलं आज एक चांगलं उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं भास्कर जाधव साहेबांनी एक विषय मांडला आणि त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी लगेच ते बिल स्थगित केलं असं जर वातावरण असेल तर मला वाटतं ह्या महाराष्ट्रात एकत्र काम करणं राज्याची सेवा करणं जनतेची सेवा करणं हे शक्य होऊ शकेल कुठेही कटुता न मनात आणता कुठेही शत्रुता न मनात आणता मला वाटतं महाराष्ट्राची आपण सेवा करतोय आम्ही देखील जनतेतून निवडून आलेलो आहे आणि हा विचार करत असताना आम्हाला सगळ्यांनाच महाराष्ट्राची सेवा एकत्र करण्याची संधी मिळेल नार्वेकरजी की राहुल नार्वेकरजी दोन नार्वेकर उधर बहुत सारे लोक थे मुख्यमंत्री से, से, से मुलाकात की आपने कहा कि सदन चलने के लिए लिए दोनों दोनों तरफ से दोनों को पहल करनी होगी क्या कहना था मुलाकात मुलाकात किसके हुई शुभेच्छा देने के लिए हुई थी आज नागपुर अधिवेशन में मैं उद्धव साहब दोनों ही आए हैं एक ही बात है इसमें कि आज जब अधिवेशन शुरू हुआ कल से शुरू हुआ तो महाराष्ट्र की सेवा करते वक्त दोनों तरफ से पॉलिटिकल मेचोरिटी दिखाई जाए और जो भी विषय हो जो भी समस्या हो उसका हल निकालने के लिए उस विषय का एक आ, कोई हल निकालने के लिए हमें साथ में काम करना पड़ेगा भले ही हम विरोधी बेंचेस पे हो, वो सत्ताधारी पक्ष में हो लेकिन हम विधायक जो है वो चुनकिया हैं और जनता की आवाज़ यहाँ जब सुनाई देती है जब मंत्रिमंडल हमारी बात सुनेगा कुछ आ, अलग सजेशन होगी वो सुनेगा तो अच्छा ही होगा आपने कहा कि आज पार्लियामेंट में पार्लियामेंट में आज यूएम के साथ बैलेट पेपर का भी इस्तेमाल किया गया इसको लेकर वन नेशन को लेकर जो बिल रखा गया उसको लेकर क्या कहेंगे उसको लेकर आज तो, तो बिल तार? फेल हुआ है और आज बेसिक मेजोरिटी भी नहीं मिली केंद्र सरकार को तो ये सोचने की बात है आज मुझे लगता है टू वोट्स मिले यानी दो नहीं मिले तो ये सरकार के बहुमत में है या नहीं है इस पे भी सोचने की आज समय आ गया आम्ही पहिलं म्हणजे अधिवेशन सुरू आहे अधिवेशन सुरू असताना आमचे परभणीचे स्थानिक आमदार असतील किंवा बीडचे देखील असतील ह्यांनी हाऊसमध्ये विषय हा घेणं गरजेचं आहे आणि मंत्रिमंडळाने हा विषय ऐकणं गरजेचं आहे आमची पहिल्यापासून ही पण मागणी राहिलेली आहे की भले बाकीचं खाते वाटप झालं नसेल पण ग्रह खातं कोणाकडे आहे हे आम्हाला कळणं गरजेचं आहे कारण ग्रह खातं हे म्हणजे कायदा सुव्यवस्था ग्रह खातं म्हणजे राज्यात सगळं काही नीट चालतंय ना हे बघण्याचं एक माध्यम असतं आता आम्हाला कसं माहिती बघा ईव्हीएम बद्दल आमचं स्पष्ट मत आहे जेव्हा जिंकलं होतं तेव्हा पण मत आहे आणि जिथे हरलो तिथे पण मत आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत इव्हीएम मध्ये है, आम्ही हॅकिंग नाही बोलणार पण प्री लोडेड प्रोग्राम असतो अनेक गोष्टी आहेत अने आणि जर हे होत नसेल तर व्हीव्हीपॅट पूर्ण आम्हाला मोजू द्या ना क्रॉस चेकिंग करू द्या का रिटर्निंग ऑफिसर्स आमच्या अनेक आमदारांना सांगतात की तुम्ही क्रॉस चेकिंग करू शकत नाही मार्कटवाडीचा जो विषय आहे तिथे देखील जिंकलेले आमदार सांगतात की त्यांना बॅलेट पेपरवर पाहिजे हरलेलं नाही जिंकलेलं सांगतात आणि जर हिंमत असेल तर त्याच्यावर हवी आज आज, आज आज एक तुम्हाला अजून एक सांगतो आज आ, वन नेशन वन पोल वर लोकसभेत पहिले गेलं आणि त्यानंतर अध्यक्षांनी लोकसभेच्या बॅलेट पेपरवर देखील मतदान करायला दिलेलं आहे मग लोकसभेच्या खासदारांना जर अधिकार असेल तर स्थानिक आणि पूर्ण देशातल्या जनतेला पाहिजे सामान्य माणसाला पाहिजे